यानंतर पुढची महत्त्वाची बातमी, बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला एक वर्ष उलटून गेलंय. गेल्या वर्षभरामध्ये या प्रकरणाची सुनावणी कोर्टामध्ये सुरू आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड आणि टोळी विरुद्ध कोर्टामध्ये आरोप निश्चितीची सुनावणी देखील पार पडली. मात्र या प्रकरणी आता पुढील सुनावणी ही 23 डिसेंबरला होणार आहे. सुनावणी दरम्यान न्यायालयामध्ये तणावपूर्ण वातावरण पाहायला मिळालं. सुनावणी सुरू असतानाच आरोपी sudarshan ghule याला चक्कर आल्याची घटना घडली. त्यामुळे काही काळ गोंधळाची परिस्थिती तिथे निर्माण झालेली. दरम्यान संपूर्ण सुनावणी दरम्यान एका लॅपटॉपची विशेष चर्चा देखील रंगली होती. तर न्यायालयाने आरोपींच्या वकिलांना देण्यात आलेले पेनड्राईव्ह पाहण्यासाठी आणि पुराव्यांचा अभ्यास करण्यासाठी वेळ देण्याचा निर्णय घेतला. ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी पाहूया. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजपमध्ये जागा वाटपावर चर्चा सुरू झाली आहे. त्याआधीच दोन्ही पक्षांकडून दावे प्रतिदावे करण्यात येत आहेत. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेसाठी 50-50चा फॉर्म्युला असावा असं मंत्री अतुल सावेंनी म्हटलंय. आमची ताकद वाढली आहे, त्यामुळे माघार नाही अशी भूमिका भाजपची आहे. तर यावर संजय शिरसाट यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे. बैठकीनंतर जागा वाटपाचा फॉर्म्युला सांगू असं देखील संजय शिरसाट म्हणाले.
आमची अशी इच्छा आहे की जरी 2015मध्ये आम्ही कमी सीट लढलो होतो, आमच्या कमी सीट निवडून आलो, पण आज ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा विस्तार झालेला आहे, आम्हाला नक्कीच खात्री आहे की किमान आम्हाला 50% जागा मिळाल्या तरच आम्ही पुन्हा युती करू.
50चा लागतो, 60चा लागतो का 90चा लागतो, हा सगळा फॉर्म्युला बैठकीनंतर ठरेल. आता या जिल्ह्यामध्ये 6 आमदार आणि खासदार आमचे असून जर आमची ताकद कमी झाली असं जर म्हणायचं असेल तर ठीक आहे, आता आम्ही काय बोलावं. आता आम्ही जागा 6 लढल्या होत्या, 6 जिंकल्या. खासदारकीची एक जागा होती ती एकच होती, ती जिंकली. आणि तरी आमची ताकद जर कमी झाली असेल तर शक्यता नाकारता येत नाही.
तुमचा फॉर्म्युला काय? त्यांचा 50-50 असेल तर चर्चा करू असं म्हणतात.
आमचा फॉर्म्युला आम्ही बैठकीनंतर स्पष्ट करू.